श्री सद्गुरू साईबाबांचे निस्सीम परमभक्त होमीबाबा यांचा जयंती सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडलाय. दरम्यान होमीबाबा ट्रस्टचे उपाध्यक्ष पी डी आहेर, पत्रकार वाल्मिक बावचे यांच्या प्रयत्नातून होमीबाबा ट्रस्ट शिर्डीचे संपूर्ण मंदिर व नूतन भव्य आश्रमाचं उद्घाटन त्यांच्या जयंतीनिमित्त विधिवत पूजापाठ करून संपन्न झालं. निमित्तानं अन्नदान महाप्रसाद, लहान मुलांच्या हस्ते केक कापण्यात आला व त्यानंतर सर्व मुलांना मिठाई व भेटवस्तूचं वाटप करण्यात आलंय. यावेळी देशातील व परदेशातील हजारो साईभक्त या धार्मिक सोहळ्याला उपस्थित होते. होमी बाबा हे श्री साईबाबांचे निस्सीम भक्त असून साईंच्या शिकवणीचं कार्य त्यांनी त्यांच्या हयातीत चालू ठेवलं आणि यापुढेही हे कार्य अविरत चालू राहणार असून साई भक्तांची सेवा करणं हाच ट्रस्टचा उद्देश असल्याचं यावेळी ट्रस्टचे उपाध्यक्ष पी डी आहेर व पत्रकार वाल्मिक बावचे यांनी सांगितलंय.
आज शिर्डीमध्ये सद्गुरू होमी बाबांचा जन्मदिवस आहे. होमी बाबा परम साईबाबांचे परम भक्त होते आणि एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये शिर्डीमध्ये येऊन साईबाबांची भक्ती केली आणि पूर्ण जीवन साईबाबांच्या चरणी अर्पण केलं. साईबाबांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं एकच काम होमी बाबांनी केलं. आणि साईबाबांचे जे विचार होते की दीन दुबळ्यांची सेवा करा, अडल्या नडल्याची मदत करा, परोपकार करा, हे तत्व विचार घेऊन होमी बाबांनी इथं एकोणीसशे चौवेचाळीसला आले आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी चौऱ्याहत्तर सालामध्ये इथं आश्रमाची स्थापना केली. गेल्या तीस वर्षापासून साई होमी बाबांचा आश्रम हा प्रसिद्धी झोतात नव्हता, परंतु एका भोपाळमधील एका भक्ताला दृष्टांत झाला आणि त्यांनी होमी बाबांच्या मंदिराचा आश्रमाचा जीर्णोद्धार करावा अशी त्यांना होमी बाबांनी सद्बुद्धी दिली आणि त्याचा परिपाक म्हणून शिर्डीमध्ये या होमी बाबा आश्रमाचा त्यांनी जीर्णोद्धार केला की ज्याचा आज आपण बघतोय अनेक बाबांचे अनेक देशामध्ये भक्त आहेत. संपूर्ण भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर सुद्धा होमी बाबांचे भक्त आहेत. हे भक्त या निमित्ताने आता जोडले जातील आणि जो मूळ होमी बाबांचा उद्देश आहे की साईबाबांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करणं, हे आता काम सुरू झालेलं आहे. आणि होमी बाबांच्या हयातीतच होमी बाबा ट्रस्ट या नावाने बाबांनी ट्रस्ट स्थापन केला होता. त्या ट्रस्टच्या माध्यमातून आणि आश्रमाच्या माध्यमातून साईबाबांचे विचार अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य होमी बाबा ट्रस्ट करत आहे.
आत्म्याचे अंश आधीच अस्मिताचे विसरी समर्था गुरुराया.
हे तत्वदृष्टीचे बोलणे परिणतैशी झाले मने, बोललो अनुभवाविणे शब्दजाला निरर्थक.
तापत्रयाचा हा प्रखर तापलाशी चंडाशू, त्याच्या तापापासून सदया करा रक्षण गुरुराया.
होमी भाभा ट्रस्ट त्यांचे आभार मानतो. तसेच दिवसभरामध्ये जे जे साई भक्त, जे जे होमी भाभा भक्त आश्रमात आले, भेट दिली, आपला भाव व्यक्त केला, त्या सर्वांचे होमी भाभा ट्रस्टच्या वतीनं मी आभार मानतो. आणि आता यानंतर आरती होईल.